राणी, तुला पॅन्ट धुतले होते ना मायवाले, जीन्स, त्याच्यात पैसे दिसले का तुला? 500ची नोट होती, अलग काढून ठेवली होती मी, तर दिसले का तुले? हा, आहे का लक्षात?
नाही जी, मी ना तर सकाळी कपडे धुतले होते तुमचे 9:30 वाजता. मला ते एकही रुपया नाही दिसला जी त्याच्यात. दिसले तर मी तर तुम्हाला देतो. आ, तुम्हाला बिना म्हणल्यानंच देतो लागेच. आणि आज जर दिसले असते तर दिले असते. आता तर कपडे वाळू नाही गेले जी तुमचे.
कुठे गेली चहा बहीण माय बिन? 500ची नोट पडली तर नाही खाली नाही तर. हा, सकाळी काढून ठेवले होते मी धुवासाठी कपडे, नाही तर पडले असेल गाडीवरून की. हा, ते 500ची अलगच ठेवली होती, मला काम होतं ते 500 रुपयाचं, तिथं कुठं गेले आणि कुठं नाही.
काय झालं रे बाबू रे, काय झालं?
काही नाही आई, काही नाही झालं. अहो, 500ची नोट म्हटलं पडली का काय तर काय माहित का. राणीला विचारलं तर राणी म्हणते एकही रुपया नाही होता म्हणते पॅन्टात, माझ्या खिशात पॅन्टाच्या. तर म्हणून म्हटलं 500ची नोट पडली काय काय माहिती.
<laughs> अरे पडली नाही रे बापा सागर, पडली कुठं रे? मी ना घेतली ते 500ची नोट त्या खिशातली. मग अरे मला ते थोडंसं सामान आणायचं होतं का नाही, तर म्हणून घेतले. बाबाही नव्हते घरी आणि काही नाही, आणि माझ्याजवळ काही पैसे होते नाही, तर त्या खिशात त्या पॅन्ट होता तिथं, तर दिसली मला 500ची नोट वरतच, घेऊन घेतले मी ना. आम्ही तुला सांगितलंच नाही रे बाबू, <laughs> लक्षातच नाही राहिलं रे बाबू मावाला सांगायचं.
आणि हे मले म्हणून राहिले तू न घेतली काय म्हणून. मी कायले घेऊ जी? आ, मले दिसले तर मी वापस देतो यायले पैसे. आ, लागले तर मला मागतो मी लागेच. आ, असं कायले घेतो मी? अशी नाही घेत मी कधीच.
अच्छा बहीण माय बिन तर उलटच आहे च्या बहीणचं. अहो, तुला विचारलं राणी मी, तुला घेतले म्हटलं का मी? विचारलं ना तुले?
पण मी देतो ना तुमचे पैसे. आ, खिशात तुमचे किती वेळा पैसे सापडते मले, देत नाही का मी? आ, आज दिले नाही याचा अर्थ समजायला पाहिजे तुम्हाला का इले काही दिसले नसन बा.
आता हिच्यासोबत बोलत बसलं म्हटलं तर मला अजून वेळ होईल. हो हो हो, माई गलती झाली बा, माई गलती झाली. तुला विचारलं तर बिनफालतूच विचारलं मी. राहू दे, राहू दे.
एवढ्याशा गोष्टीचं काय हे करावं लागते हो राणी? आ, त्यानं तुला चांगलं आहे ना विचारलं आणि तू एवढ्या ह्याच्यात म्हणून राहिली. एवढंसं विचारलं तुला बेकार वाटलं. वा रे वा, घरच्या लोकांना नाही विचारलं तर काय बाहेरच्या लोकांना विचारणार आहे का हो? हो वा, राणी?
राहू दे, राहू दे बरं तू आता तू नको मधात लागू, राहू दे, चुपचाप राहा. झाली ना आता गोष्ट पार पडली, घेतली ना तुला. हा, सांगून घेत जा बरं मला थोडीशी, हा, म्हणजे माझ्या लक्षात राहते. सांगत जा मला, घेत जा लगेच तुला लागते तर, पण मला सांगून देत जा. अगं तुला घेतले आणि तिने म्हणलं मी ना.
आता नाही राहिलं लक्षात, फाशी देतो मग मला, मायले फाशी देऊन राहिला का आता तू?
काय बोलतो आई तू? आता 500 रुपयासाठी तुला फाशी देऊ का मी? हा, हो काय हो, काय दिमाग नसल्यासारखे बोलता हो तुम्ही लोक बाया. हा, काहून अशा आहे वागता हो तुम्ही?
हो, आता तू तर मलेच म्हणशील, तू मलेच म्हणशील. हा, घे बापा, गलती झाली माहिती वाले, 500 रुपये घेतले तर देऊन देतो त्या बापाला, म्हणजे देऊन देतो त्या बापाला, म्हणजे 500 रुपये तुला तोंडावर मारतो त्याला. थांब डुकरा.
आई, ऐक तर आई, तसं नाही म्हणलं मी ना आई.
काय म्हणतो मग तू? काय म्हणतो? कसं म्हणलं मग तू ना? हा, मायलेच बोलून राहिला ना तू? हा, मायलेच बोलून राहिला ना तू? मी तर चांगली सांगायला आली होती आ या राणीले का चालतं का बा हळदी कुंकू आहे म्हटलं मायावाल्या त्या मैत्रिणीच्या घरी, तर इले बोलावले आली मी राणीले, चालो म्हणलं माझ्यासोबत चालशील तर. हा, ते तू पैसे पैसे करून राहिला होता म्हणून मी बोलली का नाही बा मी घेतले. हा, आणि तू म्हणतो मला विचारल्याशिवाय घेत नको जात जाऊ, विचारल्याशिवाय घेत नको जात जाऊ म्हणून राहिला तुम्हाला नाही.
आता एवढा अधिकार नाही मायाला त्यावर नाही? हा, बायको आली तर एवढा अधिकार नाही का? हा, त्या खिशातले मी 500 रुपये घेतले तर मला म्हणून राहिला, सांगत जा, विचारत जा, करत जा, घेत जा. हा, लायनाचं मोठं केलं तुला विचार विचारच केलं का रे?
काढलं बायकोचं काढलं. काय बापा, आ खरंच आ लग्न करून देत होती पोराचं का नाही करून देत होती? आ बायकोचं मंदात नाव, बायकोचं मंदात नाव. आता मी ना काय केलं? मी म्हणलं का त्याले आ का काही का काही? ते त्याचीच गोष्ट चालू आहे आणि मायच कायले मंदात टाकते टेम्पो.
ए, तू चुपचाप राह, तू चुपचाप राह. तू बोलू नको म्हणतात आमच्या दोघांच्या, हा? बोलू नको म्हणतात. त्यामुळे एवढा हे करून राहिला तो, नाही तर मायले कधी विचारे नाही पैशाबद्दल. हा, त्यामुळे हे सगळं घडून राहिलं. हा, तुला वाटत असं माया नवरा कमवते आणि माया बापाले देते, नाही असं काही असं ते आलं.
आई, तिला तर माहितही नाही बा आणि तिला काहीच नाही म्हणलं. आणि तुला वाटतं की मी तिच्या मतानं ऐकीन म्हणून? हा, मी काय एवढा मूर्ख आहे का तिच्या मतानं ऐकणार आहे? मायबाप समजत नाही मध्ये. हा, तू माझ्यासमोर तिलाच तर वाईट समजून राहिली आणि मला हे वाईट समजतं. मी तुला थारताना म्हटलं का? मी काय म्हटलं? हा, का तू विचारल्याशिवाय पैसे घेत नको जातो असं नाही म्हणलं मी ना. मी ना काय म्हणलं तुले का तू घेतो पैसे तर मला सांगत नाही एक शब्द, म्हणजे माझ्या लक्षात राहते बा आईनं घेतले, राणीनं घेतले, कोणं घेतले. हा, आता मी तू न घेतले, मी म्हणलं कोणाले? राणीले. हा, म्हणून म्हणत आहे की याले त्याले म्हणलं नाही पाहिजे बा मी तू न घेतले तर मला एक शब्द सांगत जा. समजलं का? तुझ्या डोक्यात आलं का काही? हा, आपलीच बडबड, आपलीच बडबड लावतो तू. हा, काही गोष्ट कोणती, काय कोणती?
तू तर मला लेक्चर देशीलच म्हणा. हा, शिकवतो ना तू, शिकवले जात तू पोरं. हा, इथं घरी मला शिकवशील नाही का? मायले ना बापाले बायको तू एक शब्द ऐकत नाही. हो तू नाही करू देते तुले. हा, मग सांगन कोणाला तू ऐकवशील कोणाले तू? माय बापाले नाही?
आई, गलती झाली बा माईवाली, गलती झाली. मी बिनफालतूच म्हणलं तुले. तुला जेव्हा वाटलं तेव्हा पैसे घेत जा आणि मला सांगतही नको जात जाऊ लागेल. झालं? हा, अजून काही राहिलं का? अजून काही बोलायचं आहे का तुला? सांग, अजून काही बोलायचं आहे माझ्या विषयी? हा.
काय बोलायचं आहे तुम्हाला? करा तुमच्या मतानं. माय बापाले चोरी लावा, अजून काही करा. हेच राहिलं होतं बाकी ऐकायचं आता.
कुठची गोष्ट कुठं लावली आहे ना? आ? तुम्ही असं म्हणलंही नाही जी सागरजी. आ तरी पाय पा कशा बोलून गेल्या त्या. आ.
अहो, ते एवढी चिडली करून राहणे, तिला असं वाटलं का मी तिले पैसे घेऊ नको खरं असं म्हणलं खरं. तिचा गैरसमज झाला. आता मला तिला समजून सांगायला लागेल एकट्यात. चल बरं, मी जातो. हा, मी वापस आलो घरी, काम होतं म्हणून. चल, मी जातो. आणि तुले जाय म्हणते हळदी कुंकू आले तो म्हणते ते आई जाय बरं तिच्यासोबत.
मी नाही जात बा हळदी कुंकवाले, मी नाही जात. अगो मग तुमचा राग मायावर काढन. पहिलेच तर म्हणते त्या बायकोमुळे असं झालं आणि बायकोमुळे तसं झालं आणि मायच डाव डॅमेज करते बापा. झगडा तुमच्यासोबत केला आणि मी मलेच मंदात पाडलं त्याईनं. मी नाही जात बा, मी नाही जात. मले तसं बी मले काही जास्त हे नाही आहे आणि मी काही जात नाही.
झालं का कौसुबाई इकडले कवटे व? आ हे दोन तीन दिसून राहिले इकडं नाही?
हो, झालेच आहे ना, दोन तीनच आहे. दोन तीन उचलून घेऊ, जेवण करून घेऊ आणि मग तिकडलं सोंगवणं चालू करू. त्या बायासोबत लागू ना मग. हा, गंगा गिंगा सगळे तिकडच आहे आता.
गंगा कुठं तिकडं आहे वा कौसुबाई? झोपीत आहे का तुम्ही? गंगा इकडंच आहे तुमच्या मांगा, पहा चांगले.
अहो.
अहो गंगा, चंदा म्हणत होतं मला, चंदा. आता गंगाच निघाला बाई मायावाल्या तोंडातून, आता काय करू? <laughs> घे पटपट उचल आणि चाल बरं, जेवण करून घेऊन त्याच्यासोबत लागू. चंदा म्हटलं मी, आता चंदा तिकडं आहे. चंदा, आपली अंजनी बाई तिकडं आहे, निर्मला बाई तर आलीच नाही वाटते. निर्मला बाई काऊन नाही आली बा? निर्मला बाई काऊन नाही आली? हो वा, गंगे, तुला तर साऱ्याच गोष्टी माहित राहते.
बरंच आहे हो तुम्ही कौसुबाई. मी काय कोतवाल होय का? डाकघर घेऊ घेऊ फिरतो लोकांच्या घरी, कोण कुठं आहे, कोण कुठं नाही, काहून ना आली आणि काय नाही झालं. बापा, आ साऱ्या गोष्टी मला माहित आहे म्हणते. उलटा काहून बोलता हो तुम्ही असे कौशुबाई?
<laughs> उलटी नाही बोलत बापा मी, अहो विचारून राहिली तुले. तुले तर माहित असन बाई सगळ्या काही गोष्टी, म्हणून म्हटलं. काय जी उलटी बोलून राहिली वा आगाऊ आगाऊपणा करतो तू निस्ती गंगा. आ चांगली तर बोल, मी कधी कोणाला बोलत नाही, म्हणत नाही. आ आता तुले म्हणलं बापा, माहित राहते गोष्टी तर.
नाही, पण तुमचं नेहमीच आहे ना. आ गंगाले माहित आहे, गंगाले माहित आहे, गंगाले माहित आहे. मी काय लोकांच्या घरी फिरतच बसतो काय? साऱ्याचे पत्ते काढत फिरतो?
जाऊ द्याची कौसुबाई, काय त्या बाईच्या मागं लागतं जी? हा सारच माहीत राहते तिले, निस्ती हिंडतच राहते. हा कोणाच्या घरचं काय न कोणाच्या घरचं काय पाहतच राहते. कुठं मागं लागत राहता म्हणता येते का आपल्याला? जाऊ द्या, हा राहू द्या. माई या दिसला का तुम्हाला ते सांगा.
मी काय लागू बाबा या बाईच्या मागं? तो बाई या तुमचा शकुनी बाई, तो बा तुमचा या तिथं आहे.
आजी, ते निर्मलाबाईची ननद आली. हा तिची भाशी ननद दोघी जणी आपल्याला म्हणे ते तुम्हाला सांगायचं मी भुलूनच गेली पा. म्हणे संध्याकाळी म्हणे लवकर ये जा म्हणे घरी, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे म्हणे. सगळ्याच जणीले बोलावलं बाप्पा. आ तर जाऊन पाहा लागन तिच्या घरी कायले बोलावलं आणि कायले नाही तर. आई हो, काय होय बाप्पा, एवढ्या जोरात टोचलं माय मागून. काय हाय हे होय वाटते बबिता.
<laughs> काहून जी शकुनीबाई, टोचला का जी या मागून? आ.
माय काय बदमाश बाई आहे होय हे. <laughs> बबिता. आ माय काय मागून टाकून राहिली होती बिचारी. या केवढ्या जोरात टोचला ना चांगला मले. आ.
आता <laughs> लागला असन बाई हात.
लागला का? जाणून बुजून टोचला होतो ना.
<laughs> बबिताई करते मजा. काऊन वा, अंता नाही आली म्हणून अंताची जागा घेऊन राहिली काय हो तू बबिता? हो वा? <laughs> हे करते अशा खुणा. <laughs>
बाई नाही बाप्पा, अंताची बरोबर नाही करत मी. ते लय अजब बाई आहे ते, कधी काय बोलून द्याल काही सांगता नाही तिचं. <laughs> ती जेवण करायला बोलवाली आली, बाया गेल्या तिकडं. मग अंजनी बाई गी सगळ्याच गेल्या तिकडं. चला बरं, जेवण करून घेऊ आणि मग अजून सोंगायला लागा लागन. बाईनं संध्याकाळी सगळ्याला बोलावलं.
हो, तेच म्हणत होती, काऊन बोलावलं आ निर्मला बाई ना घरी?
काय माहित का बा कायले बोलावलं तर.
हळदी कुंकवाले नाही बोलावलं मात्र, कारण की तिचं अजून काहीच नाही झालं. हळदी कुंकवाले की नाही बोलावलं, काहीतरी काम आहे म्हणे बा, तर म्हणून बोलावलं. चला बरं, लवकर लवकर जेवून घेऊ. आता काय थोडंसं राहिलं आपलं संघाचं, संगून घेऊ. चला.
हो, चला जेवण करून घेऊ. तसंही रोजानाच आहे आपण, नाही? उदड लय महागात पडते बा, लय सांगावर येते जी ते. आ सनसनल्यावानी वाटते मग मारा धावपळ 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 करा लागते त्या उदड्यासाठी. आणि सर्व बाया सारख्या पाहिजे बाई त्याच्यासाठी मग.
म्हणूनच मी उदड्यात आली नाही जी यावर्षी. हा, मला घ्यायचंच नव्हतं उदड. रोजानं कसंही बापा आपला दिकी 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 चालू राहते. ते उदड्यात नाही परवडत बापा, अंगाचं लई हे होते पाणी पाणी बापा.
चाल ना हो गंगा, काय तू करूनच राहिली का हो? तुला जेवाचं गिवाचं नाही काय हो? हो वा, माय भाऊजी काय तुले वेगळा रोज देऊन राहिले का काय डबल? मले नाही पाहिजे हो कोणाचा डबल गिबल रोज. हा, माय कामापुरते भेटले तेवढेच लय आहे. मी लोभी नाही आहे बापा. तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, तसाही त्या भाऊजी होय तो. पाय कशी बोलते हाय, हा कशी बोलते पाय. चाल जेवाले चुपचाप. आ मले नाही पाहिजे न रोज जास्तीचा. चाल, जेवण तर लागन ना, जेवत नाही का? नाही, मी म्हटलं सर्व्या उठल्या बा आणि तूच राहिली तिथं पुंजाने उचलत, म्हणून म्हटलं का नाही बा तुले डबल रोज भेटते का काय का? बाप्पा, तुम्ही तर मस्त गोष्टीवर भिडल्या होत्या. हा, तुमच्या मागं लागाले परवडते. मी कामाची बाई बाई, तुमच्यासारखी थोडी आहे आळशी बाई. लोकांच्या वावरात जातो तर कामही करा लागन ना. फुकटचे पैसे थोडी घेतो मी. मी नाही घेत फुकटचे पैसे. काम करणं आवडते बापा मले. लोकांचे फुकटचे पैसे आलगो मालगो आलगो मालगो करायला नाही आवडत मले. पैसे घेतो ना तसं कामही करा लागन.
काय बोलतो व तू गंगा? आ तुले काही समजते की मसते? तू असं म्हणणं आहे का तू एकटीच काम करतो आणि आम्ही काय कास्तकाराकडून काही फुकटचेच पैसे घेतो का व? आ काय इथं झोपायला येतो का वावरात? आ उशी गादी घेऊन आणि मस्त समोसे गिमोसे घेऊन खातो आणि झोपून राहतो, नाही?
आजी कौसुबाई, आपल्याला कनी गाद्या उशा आणून देत असन तो वावरवाला कास्तकार लोक, आणि आपल्याला झोपायला लावते इथंसा, आणि इले का नाही कामाला लावते तो, आपल्याला रोज देते. आ फुकटचा इले एकटीला काम करायला लावते. चादरल्या वानाची. मी ना कोणाला काही नाव घेऊन म्हणलं? नाव घेऊन म्हणाले? आ आणि गाद्या उशाची गोष्टही नाही केली. तुम्ही स्वतःहूनच म्हणून राहिले बापा, मी झोपाले आली काय ना मी नाही आली काय, आणि समोसे खातो काय आणि नाही खातो काय.
चला ना माय जेवाले, काय भांडणं करता तुम्ही? तिच्या मागं काय लागता तुम्हाला माहित नाही का? चला चला बरं, जेवण करून घेऊ, अजून तिकडलं सोंगाच आहे. चला बरं, चला जेवाले. काय कोणाच्या मागं लागता? हा, डोकं नसलेल्या बाईच्या मागं लागायला परवडते का बापा? चला चला बबिता, दे ठेवून या. हे बाई, मी नवी जमा करून ठेवले तिथं. चल.
चला या लवकर. हो ना, तर काय असं वाटते एक या फेकून माराविले. काय बोलते काय नाही बोलत काही समजतच नाही तिचं वालं. आता कशी झाली आग चांगली लागली ना मिरची म्हणल्या बरोबर. हा, आता मिरची लागली चांगली. हा.
मस्त चाय बनवला बाई आज आ निर्मलानं. आ पिऊ पिऊशाच वाटून राहिला चाय. आ एक कप भरून पेली बाई मी चाय, पण मले मन नाही भरलं माय. मस्त चाय बनवला बाई.
मी ना नाही बनवला, माय भाषीनं बनवला, काजलनं, मग माय नंदेच्या पोरीनं. मस्त चाय बनवते ते आणि चाय चांगली बनवते बिचारी वा ते. खूपच मस्त चाय बनवते, मलाही आवडला तिच्या हातचा चाय. आ तिनं सोय बनवला, मांडो बाई म्हणलं थोडसा, बाया येऊन राहिल्या घरी, तर मांडला बिचारीनं. ऐ काजल, काजल, हे थोडेसे कप घेऊन जाय हो बाई, आता हे दोन तीनच राहिले, घेऊन जाय बा, मग मी तेवढे भांडे घासून घेतो बाई. काजल थांबा, मी कप नेऊन ठेवतो आणि मग सांगतो तुम्हाला गोष्ट.
अगं कप राहू दे, नंतर नेशीन कप. कप काही कुठं उठून नाही पिऊन राहिले तू हे कप. कप तर झालं का जी कौसुबाई तुमचा चाय? किती वेळचे पिऊनच राहिले, <laughs> तिची गोष्ट राहिली सांगायची कोणती होय तर. <laughs> आपल्याला अंगवणीनं बोलावलं तिनं, सांगू द्या बरं, झाला असन तुमचा चाय तर.
अहो माझ्याकडून गरम गरम चाय पेणं नाही होत बिचारे, थंड होऊ देतो थोडसा आणि मग पेतो. थांब बापा. आणि माया चायशीन काय अटकलं त्याचं सांगायचं. कोणती गोष्ट व्हायची निर्मलाबाई, सांगा बरं. आजी एवढ्या काय घाबरून राहिल्याची कोणती गोष्ट नाही आहे बापा अशी अर्जंट. याच्याचसाठी बोलावलं का आता आपलं हळदी कुंकू करा लागन ना, आता प्रत्येकाच्या घरचं चालू आहे. तर मी काय म्हणलं, दुसऱ्या एटातले बाया बोलवतेस का नाही आपल्याला, तर आपण एक काम करू, आपण सगळे मिळून पैसे काढू का नाही, हा तर एकत्र करू बा म्हटलं सगळेजण मिळून, जमन नाही का? आ म्हणजे दुसऱ्या बायाले बोलू आपल्या याच्यात आणि ते तर आपल्याला बोलवतेस. आता त्याचं जाऊ द्या, ते घरोघरी करते, पण आपण काय म्हटलं सगळेजणी मिळून करू बाई यावर्षी, जमन नाही का असं? वेळही वाचते आपल्याला आणि होते बी बरोबर. आ सगळे जणी मिळून केलं तर जमणार नाही का? म्हणजे माई ननदही आली आहे आता, त्याले थांबवलं 8-10 दिवस राहीन त्या, तर करून घेऊ बा म्हणलं. मी एकाने आजच करणार होती, पण कोणी वावरात कोणी कुठं, अन 6 वाजेपर्यंत येतही नाही मग वावरातून, तर एक दिवस ठरवू बा आपण आणि करून घेऊ म्हटलं सगळ्या जणी मिळून पैसे काढून. तसंही एकट्याले पैसे लागतेच, असेही लागतेच, मग एवढं कायले करायचं, तर मग आपण सगळे मिळूनच करू ना. आ आणि दुसऱ्या एटातल्या बायाले बोलू आणि ते आपल्याला बोलवते, आता ते बी तसंच करून राहिल्या, घरोघरी कोणी करत नाही बिचारे. आता आपणही करू म्हणलं तसं, जमन का पहा बा, तुम्ही सांगत असाल तर काय म्हणता तर पहा.
नाही, मले पटलं बा तुझेवालं. आ निर्मलाबाई, खरंच पटलं मले. वेळही वाचते आणि कार्यक्रमही होते आणि कोणाला वेळ भेटते नाही भेटत, कोणी येते आणि कोणी नाही येत बिचारे. असं एक एक दिवशी ठेवलं तर त्याच्यापेक्षा सगळ्या मिळून करू म्हणजे का नाही होऊन जाते मग. हो, बरोबर आहे तुझेवालं.
काय म्हणता मग कौसुबाई तुम्ही, जमन का असं? एका घरी ठरवू आपण. आ, माझ्या घरी नाही तर तुमच्या घरी, नाही तर अजून कोणाच्या घरी, ज्याच्या घरी म्हणाल त्याच्या घरी. माया असं नाही बा मायाच घरी बा म्हणून. माय काही एवढं नाही हो बापा, तुम्ही जसं म्हणाल तसं. मी कोणत्याही याच्यात तयार आहे बा, कोणत्याही याच्यात तयार आहे. करा, तुम्हाला वाटते तर किती किती पैसे काढतात हे पा आणि करून टाकू. तसेही आपल्याला एवढ्या जणाचं करायचं म्हटलं तर हजारो रुपये जातेच ना जी, मग याच्यात करू आपण.
चालन ना, चालन, तसं करू. मले मले पटते बा तुझीवालं, खरंच मला आवडली आयडिया तुझीवाली हे.
500-500 रुपये काढू बा म्हटलं, लागलेच वरून 100-150 रुपये तर टाकता येते वरून, आहे का नाही जमा करून. आ, आणि एक काहीतरी वाटी माटी ग्लास फ्लास काहीतरी असं ठरवू, नाही तर काचाचं भांड काही तर ठरवू. सर्वेला एकच द्यायचं मात्र, कोणाला कमी आणि कोणाला जास्त नाही द्यायचं, असं ठरवू आणि करून टाकू एखादी दिवस. अन हे करून तुमच्या मतानं जमन ना तसं आहे ना?
आता काय ठरवतो हो कोणता दिवस निर्मलाबाई? उद्याच कर पटकन, लवकर लवकर होऊन जाते. तुरी सोंगवणे चालू आहे लोकांचे आणि आपण एक दिवस घरी राहून करून घेऊ, उद्याच्या उद्याच करून घेऊ मग, जमन नाही का? अशी बी तुही ननद आली तर तू तर वावरात येऊन नाही राहिली ना आता, तू तर घरीच राहशील नाही?
माय कशी गोष्ट करतो अंता, घरी राहा लागन ना बिचारे मले. आ, मी तर पाहिलंही नव्हतं बिचारे माया नंदेला, आता तर आल्या होते बी माहीत पडलं. आ, म्हणून आणि वावरात त्याला सोडून कसं जाणार बाई? चांगलं तरी वाटते का? अजून राग येईन ना, चालल्या जाईन त्या. मी नाही येत बाई, त्या जोपर्यंत राहते तोपर्यंत राहतो बाई घरी. आ, आणि त्याले चांगलं हे करतो मग, नाही तर सूरजचे बाबा मलाच बोलन बाई. आणि एवढं काही जरुरी नाही आहे माझ्या वावरात येणं. ते काय नेहमी नेहमी येते का? आता पहिल्या वेळेस तर आल्या, माझ्या लग्न झालं तेव्हापासूनचं बाप्पा. आ, मग ते लहान आहे म्हणते, लग्न लवकरच लग्न झालं म्हणते माय नंदेचं बापा, लवकरच दिलं म्हणते लग्न करून. लहान आहे मायवाल्या आपल्या नवऱ्यापेक्षा, माया यावाल्या माया घरच्या माणसापेक्षा लहान आहे म्हणते मग.
आम्हाला निर्मल भाऊपेक्षा लहान आहे का हो तुही ननद?
आवाज कोण नाही दिला हो? बसन ना थोडंसं आपल्याजवळ, बोलाव ना त्याले. नंदाबाईले ओळखतो ना हो मी, मले बी ओळखते. मी नवीन नवीन सूनच बनून आली होती तवा, मग चांगली ओळखीची आहे मायवाल्या, मग ओळखतो मी त्या नंदेले.
<laughs> आता गावातली पोरगी ओळखत नाही बाई? मी ओळखतो ना व, मी ओळखतो ना. मग नंदाले ओळखतो ना मी, ओळखत नाही तर काय नंदाले? पण आता ते गावातून गेली लग्न करून तर तवांपासून एक दोन वेळा आली बाई, तवांची आलीच नाही. काहीतरी झालं झालं बहीण भावाचं ते वावरासाठी झालं, वावरासाठी झालं करे कोणी कायच्यासाठी, आणि गेली तर गेलीच बाई, पक्की रागात आलीच नाही. ते नागपूरला दिलं होतं ना त्यावेळेला तुमच्यावाल्या लहान नंदिले निर्मलाबाई. हो, नागपूरले दिला, आता नागपूरले नाही राहत ते, कळमले राहते बापा. नागपूरवरून त्यावाल्या भाऊची सस्पेंड झाले म्हणते ते भाऊ, गव्हर्नमेंट सर्व्हिस होती, काय झालं आणि काय नाही, कोणतरी फसवलं म्हणते बापा. आणि सस्पेंड झाले ते इकडं आले, मित्राच्या गावाकडे राहिले. तिकडं घरदार घेतलं वाटते, कडमले ना, आता तिथं राहते. ते पोरगी त्याची सोय ना बिचारे. बरं झालं ना बाई, हा सूरजच्या हाती लागली पोरगी ते म्हणून, नाही तर कशानं काही झालं असतं बाई पोरीचं व खरंच. आ माझ्या पोरानं बरं झालं बाई घरी आली. पहिल्या वेळेस वाटलं मले कायले आणलं बाई कोणाच्या पोरीले, अगं आपल्यावर येईन म्हणलं, पण नाही बाई, आता असं वाटते बरं झालं बाई आणलं. हा काही ना कशानं काही झालं असतं बिचारे.
काय झालं हो त्या पोरीले?
अहो आजकालचे पोट्टे किती नालायक व. आ बदमाश वानाचे पोट्टे, बायका करते पोसा तर नेट लागते द्यायले. मग शंभरातून एखादी राहतेच बाई असे, सगळेच नाही राहत व, सगळेच नाही राहत. आता लहान लहान पोरं बी का नाही लवकर लग्न करते ना, म्हणजे ना समजा 20-22 वर्षाचे पोरं आता लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज करते आणि चांगल्या बायकाही पोसते हो आणि चांगले कामही करते बिचारे. कोणते कोणतेच राहते. आता या काजलचा तसा आहे, तिच्याच भरशावर खाई म्हणते तो, तिले कामाला धाडे, स्वतः दारू पिऊन मस्त घरात राहे म्हणे. आ आणि त्या पोरीले मारे म्हणते बिचारे. आज सा टाकणार आहे ना केसगीस, तिचा बाप टाकणार आहे केसगीस, त्याला ओढते ना आता कोर्टात चांगला. आ दणकेत देते ना त्याला दाबून. आता ते त्याचा बाप, काजलचा बाप कमी हे नाही आहे, मग गव्हर्नमेंट जॉब होता म्हटलं त्याले.
हो, खिच म्हणा त्याला चांगलं कोर्टात. आ नालायकाले, आणि दे म्हणा पोलिसाचे चांगले रट्टे ढुंगणावर सादरे. हलकटवानाचे बोकडे नालायक. हा पोरीच्या मायबापाचा उलीसाही विचार करत नाही. कमी मन दुखते हो पोरीच्या मायबापाचं पोरीचं असं दिसल्यावर. माय परपर डोळ्यातून पाणी पडते बाई. मग माय राणीचं होतं बाई पहिले, आता माय राणी लय चांगली आहे बाई. हा काही असं बापा तिच्या घरी चांगली आहे बाई माय पोरी, तिच्या मतानं केलं तर जाऊ दे तिकडं.
हो ना, राणीचा नवरा किती मस्त आहे, चांगला भेटला हो, तिच्या मतानं केला तिनं तर. हा चांगला आहे बाई पोरग ते, खरंच स्वभावाले मस्त आहे बाई. हा पोरग. अन अनिल नाही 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 म्हणे, मी करूनच देत नाही, करूनच देत नाही करे बिचारे. माय <laughs> शकुनी बाईकडे लक्षच नाही बाई माया. शकुनी बाई, तुम्हाला राग तर नाही येन बापा? आ शामेल देणार होती राणी तर तसं नाही होत हो माय म्हणणं बिचारे. तिच्या मतानं केलं तर चांगलं केलं बा असं म्हणत आहे. श्यामही पोरगा चांगला आहे हो.
मी नाही मानत बाप्पा राग. माझ्या पोराचं आता लग्न जुडलं आणि राणी चांगली पडली. काय जे नशिबात होते तेच होते. सांग बाप्पा, कोणता दिवस करायचं? उद्या करायचं का? मला घरी काम आहे बिचारे. माई सून वाट पाहत असन. मग गेली मोठी दनपन दनपन करते घरी. साखर तेल आणायचंच आहे बिचारे अजून. आज किराणा आणायचा आहे, काहीच नाही. सकाळी आणतो म्हटलं तर तुरी सोंगाले जावं लागलं, तर ते म्हणे मी नाही जात. आता मला जावं लागन नाताले घेऊन सोबत.
बरं मग उद्या राहा घरी तुम्ही सगळ्या जणी. सकाळी निघा 9 वाजता, आपण खरेदी गिरेदी करून घेऊ, काय घ्यायचं काय नाही तर, आणि करून टाकू उद्याच्या उद्या संध्याकाळी दुपारपर्यंत. नाही चालन चालन चला मग मी जातो घरी. हा मले काम आहे बापा. हे घे तुमचा चाय, मस्त केलता बाई त्या पोरीनं चाय.